जय श्रीराम. आपणा सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपणा सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण गोकुळाष्टमी विषयी माहिती पाहतोय. कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या चंद्राप्रमाणे एका पायावर भार देऊन, पाय वाकडा ठेवून, शरीराला कमनीय वळण देऊन उभा राहिलेल्या मुरलीधराने ज्या दिवशी संसारात प्रथम पदार्पण केले तो दिवस इतिहासात अमर झाला आहे. मेघांचा गडगडाट होत आहे, बिजली कडकडत आहे, मुसळधार पाऊस पडत आहे. अशा वेळी श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे. जेव्हा जीवनात अंधार दाटतो, निराशेचे वातावरण पसरते, आपत्तींचा पाऊस पडतो, दुःख दैन्याचे काळे मेघ धमकी देत गडगडाट करत असतात, त्यावेळी भगवान श्रीकृष्ण जन्म घेतात. व्याप्त अंधारात जेव्हा प्रकाश किरण दिसतात, उषःकालाचा रवी जेव्हा स्वतःची आभा पसरवितो, त्यावेळी कोणाचे हृदय आनंदाने पुलकित होणार नाही. साम्राज्यवादाच्या चेंगराचेंगरीत चिरडल्या जाणाऱ्या समाजाला जेव्हा तारणारा भेटतो, संता व संपत्ती यांच्या शोषणापासून सोडवणारा मुक्तिदाता मिळतो, गरीब व उपेक्षितांना सहानुभूती देणारे उबदार हृदय मिळते, पडलेल्याला उभा होण्यासाठी आसरा मिळतो आणि अध्यात्मात गटंगळ्या खाणाऱ्याला एखादा उद्धारक मिळतो, त्यावेळी आनंद विभोर बनून कोण नाचणार नाही? सर्वच नाचतील. मुक्तिदात्या गीतेच्या उद्गात्या लोकांना तारणाऱ्या अशा उद्धारक कृष्णाचा जन्म झाला. त्यावेळी सर्व लोक दुःख संताप विसरून आनंदोल्लासात असेच नाचले आणि तो दिवस गोकुळाष्टमी म्हणून प्रसिद्धी पावला. भारतात अनंत अवतार झाले. नररत्नांची परंपराच भारतात आहे. एकेका गुणासाठी, एकेका तत्वासाठी, एकेका ध्येयासाठी जीवनाच्या जीवनेच्या जीवने या देशातील लोकांनी अर्पण केलेली आहेत. अशा भारत देशातील रत्नात शोभणारा कौस्तुभमणी म्हणजे श्रीकृष्ण. यशस्वी मुत्सद्दी विजयी योद्धा, धर्म साम्राज्याचा उत्पादक, धर्माचा महान प्रचारक, भक्तवत्सल तसाच ज्ञानियांचा व जिज्ञासूंची जिज्ञासा पूर्ण करणारा जगद्गुरु म्हणजे कृष्ण. त्या कृष्णदेवांना अनंत प्रणाम. सर्वच दृष्टींनी कृष्ण पूर्णावतार आहे. त्यांच्या जीवनात कोणत्याही ठिकाणी नावे ठेवायला जागा नाही. एकही स्थान असे नाही की जेथे उणीव दिसेल. आध्यात्मिक, सामाजिक, नैतिक किंवा दुसऱ्या कोणत्याही दृष्टीने पाहिले तर कृष्णांसारखा समाजोद्धारक दुसरा कोणी झालेला नाही. कृष्णांच्या बरोबरीला उतरेल असा राजनीतिज्ञ जगात कोठेही पाहायला मिळत नाही. अध्यात्म तर भगवान श्रीकृष्णाचेच. कृष्ण म्हणजे नररत्नातील कौस्तुभमणी. कृष्णाने निरपेक्ष राहून रात्रंदिवस संस्कृतीसाठी कार्य केले. रात्रंदिवस राजकारणात रमणारा निरपेक्ष राहूच शकत नाही. पण कृष्ण त्याला एक अपवाद आहे आणि म्हणूनच तो धर्म व तत्वज्ञानाने राजसत्तेचे नियंत्रण करू शकला.
ज्या काळात धर्म सिद्धांत केवळ पुस्तकातच राहिले होते त्या काळात कृष्ण जन्मला. सत्ता किंवा संपत्तीशिवाय शेकडो लोकांची संघटना करणे शक्य आहे हे त्याने गोकुळात तशी संघटना करून दाखवून दिले. कर्षती आकर्षती इति कृष्ण, जो खेचतो आकर्षून घेतो तो कृष्ण. कृष्णाने गवळ्यांना एकत्रित करून त्यांचे प्रेम संपादन केले. कृष्णांच्या सांगण्यावरून गोकुळातील लोकांनी वर्षानुवर्षे परंपरागत चालत आलेली इंद्रपूजा तोडून टाकली व गोवर्धनाची पूजा सुरू केली. त्या संघटनेने कंस, जरासंध इत्यादी लोकांच्या मान्यतेला मोठा धक्का बसला. कृष्णाने सामान्य माणसांना समजावले, खिशात भले दिडक्या नसतील पण तेजस्वीपणे व निष्ठेने एकत्र येऊन श्वास सोडला तर जग बदलून जाईल. भगवत कार्यात शाठ्य न राखता, लबाडी न करता रहा, प्रभू तुमच्या पाठीशी उभाच आहे. भगवान श्रीकृष्णाने स्वतःचे जीवन एवढे सुंदर व सुसंदित बनवले होते की जो कोणी त्यांच्याकडे पाहिल त्याला तो आपला वाटत होता. वृद्धांना स्वतःच्या मुलासारखा वाटत होता, तरुणांना मित्र वाटत होता, राजाला तो राजासारखा वाटत होता, तर भक्तांना स्वयं भगवंत वाटत होता. सर्वांना त्याच्यावर प्रेम करण्याचा उमाळा येत होता. आजही आपणाला कृष्ण तेवढाच आकर्षक वाटतो. रोज निरोज तोच सूर्य उगवतो, पण केवढा आनंद होतो. पक्षी तेवढ्याच आनंदाने किलबिल करतात. गोकुळाष्टमी तशीच प्रत्येक वर्षी येते, पण केवढा आनंद देते. कृष्णाचे जीवनच तसे आहे. गोकुळाष्टमी म्हणजे प्रभू प्रेमिकांच्या आनंदाची पराकाष्ठा. कृष्णाने सर्वांच्या हृदयाला जिंकले होते. सामान्य लोकात त्याने आत्मप्रत्यय उभा केला. गवळ्यात मिसळून त्यांना धर्मयुद्धाकरता जागवले. त्याने अधासूर व बकासूर यांना मारले. अध म्हणजे पाप व बक म्हणजे दंभ. गोकुळातील पापी विचारांच्या व दंभी वृत्तीच्या लोकांचा त्याने नाश केला. कालिया हा नाग जातीचा होता. स्वतःच्या विषारी व विकारी विचारांच्या प्रचाराने तो यमुनेच्या आसपासच्या प्रदेशातील लोकांना त्रास देत होता. त्या कालिया नागाचाही श्रीकृष्णाने नाश केला. इंद्राचे पूजन म्हणून वैभवाचे पूजन. लोक पैसेवाल्याचे पूजन करीत होते, ते बंद करून भगवंताचे, गो म्हणजे उपनिषदांचे, सर्वोपनिषदो गावो वर्णन करणाऱ्यांचे, त्यांच्या विचारांचे व प्रचार करणाऱ्यांचे पूजन सुरू केले. त्यामुळे धनिक रागावले, परंतु गोवर्धन समूहापुढे त्यांचे काहीही चालले नाही. भगवान श्रीकृष्ण लहान होता त्यावेळी घराघरातून लोण्याची चोरी करीत होता आणि ते लोणी सर्व गोपाळांना वाटून खात होता. त्यामुळे सर्व गोपाळ धष्टपुष्ट होत होते.
लोणी म्हणजे नवनीत, अर्क, सार. प्रत्येक घरात जे साररूप असे जे काही घेण्यासारखे सद्गुण होते ते सर्व श्रीकृष्ण गोपाळ बालकांजवळ प्रदर्शित करीत होता. असे घराघरातील व व्यक्ती व्यक्तीमधील लोणी तो सर्व गवळ्यांना खाऊ घालीत होता. त्याने त्याचे जीवन पुष्ट होत होते. त्यामुळे आतल्या आत होणारे क्लेश, कलह, खरे खोटेपणा राहतच नसत. सर्व प्रेमाने व शांतीने राहत होते. राम व कृष्ण दोघांची परंपरा वेगवेगळी आहे. कौटुंबिक ऐक्य नजरेसमोर ठेवून रामाने समाज विकासाचा रस्ता दाखवला, तर कृष्णाने सामाजिक ऐक्य नजरेसमोर ठेवून समाजाचे नियमन केले. दांभिक, खोटे, लुच्चे, स्वार्थी आणि भोग लंपट लोक आपले स्वजन होऊच शकत नाही. भले मग ते मामा, मावशी किंवा आत्या कोणीही असोत, जोपर्यंत ते आपल्या सांस्कृतिक विकास कार्यात आडवे येत नाही तोपर्यंत त्यांना कोपऱ्यात बसू द्या, पण आडवे आले तर त्यांना उडवून लावावे हीच त्याची नीती होती. भगवान श्रीकृष्ण म्हणजे दैवी संस्कृतीचा निस्पृह, निरंकारी व नम्र उपासक. संस्कृतीसाठी त्याचे आतडे तुटत होते. म्हणूनच तर दुर्योधन, कंस, कालयवन, नरकासूर, शिशुपाल व जरासंध यांच्यासारखे जडवादी आसुरी संस्कृतीचे प्रचारक तांडव नृत्य करीत होते, तेव्हा धर्म व नीती यांचे सुदर्शन चक्र हातात घेऊन त्याने या षडरिपूंचा नाश केला. संस्कृती प्रेमी पांडवांना तो नेहमीच मार्गदर्शक राहिला. अर्जुनाच्या रथाप्रमाणे त्यांचा जीवनरथही प्रभूच सांभाळीत होता. अटीतटीच्या प्रसंगात आणि अतिशय वाईट काळात त्याने पांडवांना सावरलेले आहे. वैयक्तिक प्रतिज्ञा व निष्ठा यांनी कार्याला हानी पोचत असेल तर कार्यरक्षणापुढे वैयक्तिक निष्ठा किंवा प्रतिज्ञेला मुळीच महत्त्व देऊ नका, असा एक सुंदर सिद्धांत त्याने पांडवांना समजावला होता. त्या सिद्धांताचे आचरण करूनच पांडवांचा विजय झाला आहे. हीच गोष्ट लक्षात घेऊन युधिष्ठिराला नरोवा कुंजरो बोलावे लागले. भीमाच्या दुर्योधनाबरोबरच्या गदायुद्धात भीम नियमाविरुद्ध जाऊन दुर्योधनाच्या मांडीवर गदा मारतो. अर्जुन कर्णाच्या रथाचे चाक जमिनीत रुतते त्यावेळी निशस्त्र अशा कर्णावर बाण मारतो. याच्या उलट दो द्रोण, भीष्म व कर्ण स्वतःच्या वैयक्तिक भूमिका सावरायला गेले. परिणामतः कौरवांचा पराभव झाला. भीष्म म्हणतात, मी शिखंडीशी लढणार नाही. द्रोण म्हणतात, अश्वत्थामा मेल्यावर मी लढणे काय कामाचे. तर कर्ण म्हणतो, जोपर्यंत भीष्म रणांगणात लढत आहे तोपर्यंत मी युद्ध करायला येणार नाही. असे सर्वजण आपापली प्रतिज्ञा सांभाळायला गेले. त्यामुळे त्यांचा पक्ष हरला. भगवान श्रीकृष्ण आपल्याला हाच पाठ शिकवून गेला की व्यक्तीची मते किंवा आग्रह जर सांस्कृतिक कार्यात आडवे येत असतील तर त्यांना मुळीच किंमत देऊ नका. आपण सतत पाहत असतो की आपले विचार कार्याला बाधारूप होत नाहीत ना. यावरून कोणी अशी समजूत करून घेऊ नये की कृष्ण म्हणजे वैयक्तिक प्रतिभा वैयक्तिक मान अपमान, वैयक्तिक प्रतिज्ञा यांच्या विरुद्ध होता. तर ज्या निष्ठेने, त्या प्रतिज्ञेने विकसनशील कार्याच्या परंपरेत अडथळे येतात ती निष्ठा निष्ठा नाही, ती प्रतिज्ञा प्रतिज्ञा नाही आणि तो धर्म धर्म नाही, अशी त्याची स्पष्ट कल्पना होती. कृष्णाची मूर्ती समोर पाहताच कृष्णाची मूर्ती समोर पाहताच कधी असेही वाटते, मुरली किती भाग्यवान आहे, तिला प्रभूने स्वतःच्या ओठांवर धारण केलेले आहे आणि त्यातून प्रभू मधुर संगीत निर्माण करत असतो. माथ्यावरचे मोरपीस किती भाग्यशाली आहे, प्रभूने त्याला प्रभूने मस्तकावर धारण केले आहे आणि त्या गुंजाच्या माळांची तर गोष्टच नको, ज्याने प्रभूने गळ्यात धारण केले आहे, हृदयाशी धरलेले आहे. जवळ उभी असलेली गायी किती भाग्यवान आहे, प्रभू तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवीत आहे. ते सर्वजण न बोलता आपल्याला काही सांगत आहेत. त्यांची मूक वाणी आपणा सर्वांना कर्तव्याचे भान करून देते, जीवनाची दिशा समजावते. आपण सर्वांनी ही वाणी भावनांच्या कानाने ऐकून जीवनात कार्यान्वित करून प्रभुप्रिय बनून त्याचे सानिध्य साधण्यासाठी प्रयत्नशील बनले पाहिजे. भगवान केवळ भावाचा भुकेला आहे. भावाने ठेवलेल्या रुक्मिणीच्या तुलसीदलाने तो तोलला गेला. दुर्योधनाने छप्पन्न भोगांचा दुर्योधनाच्या छप्पन्न भोगांचा त्याग करून विदुरा घरची भावाने भरलेली भाजी भाकरी खाल्ली. एवढेच नाही तर भावाने म्हणजे शुद्ध भावनेने त्यांचे काम करण्याची तयारी दाखवली. ज्यांनी त्याचे काम करण्याची तयारी दाखवली त्यांचे लहानात लहान व कमी दर्जाचे काम देखील भगवान श्रीकृष्णाने केले आहे. राजसूय यज्ञात त्याने पत्रावळी काढण्याचे काम केले आणि अर्जुनाच्या रथावर सारथी बनून त्याचे घोडे त्याने धुतले. आपणही खऱ्या भगव भावनेने भगवंताचे काम करायला लागलो तर प्रभू आपल्या मदतीला आल्याशिवाय राहणार नाही. जगाचा इतिहास नेहमी प्रवृत्ती व निवृत्ती याच्यात झुलत राहिलेला आहे. या दोहोंचा समन्वय भगवान श्रीकृष्णाने साधलेला आहे. गीतेत तुलनात्मक विचार मांडून प्रवृत्ती व निवृत्ती यांचे माध्यम त्याने दिलेले आहे. त्याने जीवनातील कर्मयोग समजावला आहे, म्हणून तो जगद्गुरु आहे. भक्ती व ज्ञान त्या ज्याने जीवनात उतरवले आहे अशा निष्काम कर्मयोगाचे ज्ञान श्रीकृष्णांनी गीतेत सांगितले आहे. गीतेचे श्लोक स्वतः भगवंताने स्वमुखाने गायलेले आहे. त्याचे ज्ञान झोपलेल्याला उठून बसवते, त्याचे विचार मेलेल्यात चैतन्य भरते. आज सर्व जडवादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. कोणामध्येच निर्भयता नाही, विजयाची अंतकरणापासूनची इच्छा नाही, कारण निर्भय व विजयी श्रीकृष्णाचे तत्वज्ञान ते समजले नाही. त्यांच्या जीवनात गोकुळात कृषी श्रीकृष्णांचा जन्म झाला नाही. श्रीकृष्णांच्या मुरलीच्या सुसूर संगीतात ते कधी मस्त बनले नाही. त्या सर्वांना आज कृष्णाची मुरली ऐकण्याची गरज आहे.
कृष्णाच्या मुरलीचे संगीत म्हणजे गीता. ती त्याने जीवनात ध्येय देईल. ध्येयनिष्ठ जीवन लोकांना तेजस्वी व तपस्वी बनवील, पराक्रमी व पुरुषार्थ पराक्रमी व पुरुषार्थी बनवील. त्यांना जीवनात जगण्यासारखे काही आहे असे वाटेल. कृष्ण गोकुळात जन्मला. गोकुळ म्हणजे हे शरीर, गो म्हणजे इंद्रिये व कुल म्हणजे समुदाय. या इंद्रियांचा समुदाय जेथे आहे ते गोकुळ. त्या गोकुळात कृष्ण जन्म करा. कोवळे हिरवे हिरवे गवत पाहून स्वैरपणे गायी जशी खाण्यासाठी धावतात तसे सगळे सुखोपभोग घेणारा सुखोपभोग पाहून धावणारा आपला इंद्रियांचा समुदाय येथे आहे. इंद्रिय स्वैरपणे धावतात, त्यांच्यामुळे जीवनात अस्वस्थता आहे, अशांती आहे, गडबड आहे. या गोकुळात नृत्य नाही, संगीत नाही, मुरली वाजत नाही. हे जे भेसूर जीवन चालले आहे चालत राहिले आहे ते एका सुरात चालले पाहिजे. एक इंद्रिय इकडे खेचते तर दुसरे इंद्रिय तिकडे खेचते आणि एकामागून दुसऱ्याची ओढाताण चाललेली आहे. अनेक प्रवृत्ती खेचत असतात, त्याने जीव घाबरून जातो. माणूस निर्णय घेऊ शकत नाही. समुद्र मंथनाप्रमाणे माणसाचे हृदय मंथन सतत चाललेले असते. या मंथनात कोणत्या ना कोणत्या गोष्टी येतात. एखाद्या वेळी अप्सरा नाचवते तर एखाद्या वेळी त्यातून मदिरा निघते, तर एखाद्या वेळी लक्ष्मी येते, उभी राहते व मोहात पाडते. या गोकुळात म्हणजे देहात हे समुद्र मंथन सतत चालतच असते. कधीतरी प्रेमाचा चंद्र येथे उगवतो. असे वाटते की सर्व विश्वाका विश्वावर प्रेम करावे, शेजाऱ्या पाजाऱ्यांवर सर्वांवर प्रेम करावे. कधीतरी द्वेषाचे हलाहल निघते, कधीतरी सद्विचारांचा पारिजात फुलतो आणि कधी तर ऐरावत घेऊन हा पारिजात ऐरावत येतो आणि हा पारिजात उद्ध्वस्त करून टाकतो. अहंकाराच्या कालियाने पाणी विषमय बनवलेले असते. अहमचा फुटकार झालेला असतो, त्याचा कोण नाश करणार? अधासूर, बकासूर, दंबासूर सर्व एकत्रित होतात, त्यांच्यामुळे हे पाणी गढूळ झालेले असते. कृष्णांच्या उपासकांच्या जीवनात अंधार दाटलेला आहे. त्यांना वाटते आता काय करावे. अशा शहाण्या सात्विकांनी जे ईश्वर भक्त आहेत त्यांनाच असे वाटते आहे असे नाही, तर निरीश्वरवादी लोकांचे जीवनही असेच आहे. त्यांच्या जीवनात ही अंधारच आहे. समोर डोळ्यांना काही दिसत नाही, जीवनाची स्पष्ट कल्पना नाही. हृदयाच्या यमुनेला पूर आलेला आहे. जीवनाचा स्पष्ट किनारा दिसत नाही. निरीश्वरवादी आणि भगवत भक्त दोघांच्या जीवनाला दुःख व दैन्य यांच्या वादळाने घेरलेले आहे. सर्वच ठिकाणी काळे काळे भासत आहे. अशा वेळी आश्वासन कोण देणार? आश्वासन देण्याची हिंमत फक्त कृष्णांमध्येच आहे.
तोच कृष्ण येथे पुन्हा जन्मत आहे. हा कृष्ण गोकुळात आला की गोपाळ झाला, इंद्रियांचा स्वामी बनेल. तो इंद्रियांचा स्वामी बनला की इंद्रिय नाचू बागडू लागतील. इंद्रिय खड्ड्याकडे जात असतील तर त्यांना खेचून मागे घेईल. गोपाळ काय करतो? गाय खड्ड्याकडे जात असेल तर तिला अडवतो. इंद्रिय खड्ड्यात पडत असतील तर तो तत्काळ त्यांना मागे खेचील. तो इंद्रियांना धाववील, पण खड्डा आला की त्याच्यापासून तत्काळ वाचवील. एक भगवत भक्त म्हणतो, संपूर्ण दिवस सतारीच्या तारा जोडीत असतो, पण त्यातून संगीतच निघत नाही. सतारीला जर सातच तारा असतात, पण या जीवनाला सहस्त्र तारा आहेत. हजारो मनप्रवृत्ती रूपी तारा जोडण्यातच जीवनाच्या जीवने निघून जातात. सहस्त्र प्रवृत्तींच्या या तारा जोडल्या गेल्या नाही तर जीवन प्रसंगी कुठून निर्माण होईल? सहस्त्र प्रवृत्ती अंतरात बसलेल्या आहेत. एक प्रवृत्ती म्हणजे असे कर, तर दुसरी प्रवृत्ती म्हणजे तसे कर. निश्चयात्मक निर्णय होऊ शकत नाही. अनेक प्रवृत्ती सारख्या ओढीत असतात. या प्रसंगात हा बिचारा जीव काय करणार? या स्थितीमध्ये कृष्णाचा जन्म येथे झाला पाहिजे. त्याच्या ध्येयाचा जन्म झाला पाहिजे. कृष्णाचे दिव्य ध्येय जीवनात आले पाहिजे. तेव्हा कृष्ण मुरली वाजवून सर्व प्रवृत्तींना असत असल्या तरी किंवा सत असल्या तरीही त्यांच्याशी रास खेळेल. तो म्हणेल, मी मुरली वाजवतो तेव्हा तुम्हाला नाचावेच लागेल, रास खेळावेच लागेल. तत्वज्ञानाचा दृष्टा, अध्यात्माचा महान उद्गाता, उपनिषदांच्या तत्वाच्या सुमनय सुमनमयात्मक चिंतक आणि सृष्टीच्या विकासाच्या उत्कृष्ट प्रयोगासाठी या सर्व विषयांची छाननी करून मानव वंशाच्या गळ्यात सुंदर हार घालणारा तत्वज्ञानाचा महान माळी म्हणजे कृष्ण. कृष्ण म्हणजे कल्याण, कृष्ण म्हणजे आनंद, कृष्ण म्हणजे जीवन जीवनाचा सुगंध, कृष्ण म्हणजे नृत्य. त्यांच्या जीवनात हा कृष्ण आलेला असेल तो नाचतच राहील, गात राहील, हसत राहील, मस्तीत जीवन जगत राहील, सुटकी चेहरा करून रडत बसणार नाही, जीवनाला कंटाळलेला असणार नाही. मृत्यूच्या छायेत, भीतीच्या भोवऱ्यात आणि आशेच्या अमर आश्वासनात कृष्णांचा जन्म झाला. कृष्ण आबालवृद्ध सर्वांना प्रिय बनला. बालकाचा जीवलग मित्र, तरुणांची संख्या हा आणि वृद्धांचा विसावा म्हणजे कृष्ण. रामाचे बाल्य बालकांडात पूर्ण झाले. बुद्ध व ख्रिस्त यांच्या बाल्याला त्यांच्या प्रौढाने गिळून टाकले.
परंतु कृष्णाचे बाल्य जीवनभर जिवंत राहिले. तो खेळला आणि आज सर्व जग त्याच्यात खेळत आहे. कृष्णाने प्रत्येक क्रियेत प्राण भरला. खेळात जीवन भरणारा व जीवनाला खेळ बनवणारा म्हणजे कृष्ण. बुद्ध व ख्रिस्त यांनी आपण खेळणारे म्हणूनच कल्पू शक कल्पू शकत नाही. कृष्णाने बाल्यातील बाल बालिशता दूर करून तिच्यातील निर्दोषता जीवनात साकारित केली. यौवनाच्या उन्मादाला त्याने लक्ष्मण रेषा आखली. त्याचा शृंगार व्यभिचारात परिणित नव्हता. भोग व स्वार्थ सिद्ध झाला नाही. तरीही स्त्रियांनी त्याला हृदयात स्थान दिले. हे एक आश्चर्य आहे. यौवनाचा उन्माद चीर तारुण्यात सामावलेला असतो, जो कृष्णाच्या समग्र जीवनात दिसतो. त्याने लोकांना अखंड प्रेम दिले आहे आणि लोकांचे तेवढे प्रेम प्राप्त केले आहे. त्याचा प्राण घेऊ इच्छिणाऱ्या वैऱ्यांना देखील त्याने पाहिले आहे आणि त्याच्यासाठी प्राण ओवाळून टाकणारे भक्तही त्याच जीवनात पाहिले आहेत. वार्धक्याची निराशा दूर करून त्याने आशेचा वारा फुंकलेला आहे. आत्मविस्मृतीशिवाय आत्ममिलनाचा आनंद नाही हे समजावण्यासाठीच रास खेळताना कृष्ण स्वतःला विसरून गेलेला आहे आणि गोपीही भान विसरले आहेत. वेळूच्या लहानशा तुकड्यातून संगीत निर्माण करणारा कृष्ण बासरीत नाही तर वाजवणारात माधुर्य आहे याची प्रचिती आपणास करवितो. सर्जन व विसर्जन यांचा अजब समन्वय त्याच्यात दिसतो. स्वतःच्या सख्या आईच्या वियोगाच्या दुःखाने रडणाऱ्या कृष्णाला हजारो स्त्रियांनी मातृप्रेम दिले. गोकुळात गोकुळ कशी बनवून राहिलेले, पण गोकुळ सोडल्यानंतर पुन्हा तिकडे डुंकून देखील पाहिले नाही. त्याच्या प्रेमात आसक्ती नाही आणि ज्याच्या क्रोधात डंक नाही असा महान कर्मयोग्यांचा आदर्श म्हणजे कृष्ण. ज्याला गौरवाचे भान आहे तरीही जो नम्र आहे, त्याला दुर्गुणांची पडछायाही आवडत नाही, तरीही तो केवळ सद्गुणां सद्गुरू सद्गुणांचाच महिमा गात नाही. श्वेत काय आहे हे तो समजतो, पण काळ्याविषयी तो उदास होत नाही. असा मानव जगाचे नीती धोरण बनवू शकतो. असे धोरण की जे सर्वांना थोडे उंच घेऊन जाते. त्या दृष्टीने पाहता कृष्ण हा खऱ्या अर्थाने जगद्गुरू बनायला योग्य आहे. कृष्णाने गीतेसारखे अद्भुत तत्वज्ञान दिलेले आहे. गीतेत कोणत्याही ठिकाणी आग्रह नाही. ती सांप्रदायिक संकुचितपणापासून मुक्त आहे. गीता मानव मात्रांची आहे.
जो स्वतःला प्रभूचा मुलगा समजत असेल त्याची गीता आहे. प्रत्येक मानवाच्या जीवनात श्रीकृष्णाच्या गीतेला संस्कृती मातेचे पद प्राप्त झाले पाहिजे. तिचे दूध पिऊन प्रत्येक मानव पुष्ट झाला पाहिजे. डोक्यात कृष्णांचे विचार, हृदयात कृष्णावरचे प्रेम, मुखात कृष्णाचे नाव आणि हातात कृष्णाचे काम असा सुभग समन्वय प्रत्येकाच्या जीवनात झाला पाहिजे. मानवाजवळ पैसा, अधिकार, विद्या किंवा वैभव काही नसले तरी चालेल, फक्त कृष्णावरचे प्रेम अंतःकरणापासून असले पाहिजे. आज सर्वजण जडवादाच्या प्रवाहात वाहत चाललेले आहेत. अशा वेळी त्यांच्यासमोर गीतेचा तेजस्वी जीवनवाद ठेवण्याची गरज आहे. या कार्यासाठी कृष्णांच्या उपासकांनी कंबर कसली पाहिजे. घरोघर आणि खेड्यापाड्यात कृष्णांचा संदेश पोहोचवण्याची ज्यांची तयारी आहे, एवढेच नाही तर त्याच्यासाठी जे अंतःकरणापासून प्रयत्न करीत आहेत त्यांनाच गोकुळाष्टमी साजरी करण्याचा अधिकार आहे. प्रभूच्या कार्यासाठी गरज पडली तर प्राणार्पण करण्याची तयारी ठेवणारेच खरी गोकुळाष्टमी साजरा करतात. अतिशय उत्कृष्ट जीवन जगून दाखवणारा आणि अतिशय सामान्य रीतीने मृत्यूला सहजरित्या स्वीकारणारा कृष्ण हा भारताचा आदर्श पुरुष आहे. रुझवेल्ट जसा स्वतःच्या खोलीत लिंकनचा फोटो ठेवीत होता, तसा प्रत्येक भारतीयाने जिवंत प्रेरणामूर्ती कृष्णाचा फोटो स्वतःच्या मनचक्षू समोर ठेवला पाहिजे. प्रभू सियावर रामचंद्र की जय. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. तसेच मंडळी कमेंट करायला विसरू नका. प्रभू सियावर रामचंद्र की जय.